मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sayali प्रतिमाला म्हणते जेवण करा ना. मग आता ती नाहीच म्हणते. त्यावेळी आता सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. तर Sayali आता स्वतःच्या हाताने प्रतिमाला घास भरवते. Pratima तिच्याकडे पाहतच राहते आणि जेवण करू लागते. त्यावेळी आता Sayali एक एक करून तिला घास भरवत असते. घरातील सगळेजण खूप कौतुकाने सायलीकडे पाहू लागतात. पूर्णाजींच्या डोळ्यात तर पाणी आलेलं असतं. रविराज Sayali आणि प्रतिमाकडे पाहतच राहतो, तर Priya मागेच उभी असते. त्यावेळी आता सायलीच्या हातून दोन तीन घास खात आता Pratima स्वतःच्या हाताने जेवण करू लागते. त्यामुळे सर्वजण अजूनच कौतुकाने सायलीकडे पाहू लागतात की Sayali किती प्रेमाने सगळं काही प्रतिमाचं करतीये. तर दुसरीकडे नागराजने इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलेलं असतं की ते दागिने सापडले आहेत आणि हे सगळं बोलणं आता महिपत आणि साक्षीने ऐकलेलं असतं. त्यावेळी फोन ठेवल्यावर आता साक्षी विचारते, दागिने सापडले याचा अर्थ काय होतो? नागराज म्हणतो, कुठे दागिने काय ते इन्स्पेक्टरला मी दिशाभूल करण्यासाठी असं बोललो, कारण जर तो इन्स्पेक्टर माझ्यापर्यंत पोहोचला तर मग तुमच्यापर्यंत पोहोचायला म्हणजे महिपतपर्यंत पोहोचायला अजिबात त्याला वेळ लागणार नाही आणि तुम्हाला सेफ ठेवण्यासाठी मी असं बोललो. मग आता साक्षी पुन्हा विचारते, अहो तुम्ही इन्स्पेक्टर साहेबांना असंच बोललात ना की दागिने सापडले आहेत म्हणून आणि ते घरातच आहेत, त्याच्याबरोबर मी खोटं बोलल्याचं आता साक्षीला नागराज सांगतो. त्यावेळी आता महिपत फक्त दारू पित असतो. त्यावेळी आता नागराज हा विषय टाळण्यासाठी म्हणून दोघांनाही सांगतो की मी एकन एक Pratima वहिनीचा दागिना तुम्हाला दिला आहे, त्यामुळे तुम्ही आता अजिबात काही बोलायचं नाही. ते दागिन्यांचा सोडा हा विषय आलाच कुठून मध्ये, मी तुम्हाला काय विचारतोय की त्या प्रतिमाचं पुढे काय करायचं, असं म्हणून नागराज खूप आरडाओरडा करू लागतो आणि महिपतला म्हणतो की तू फक्त दारू ढोस, तुला पुढचं काहीच येत नाहीये. त्यावेळी आता साक्षी नागराजला गप्प करते आणि म्हणते, अहो शांत राहा जरा, मी काय म्हणते की असं एकमेकांच्या जीवावर उठून काहीही होणार नाहीये, शांत डोक्याने आता विचार करायला हवा. तर दुसरीकडे आता घरातील सर्वांचं जेवण करून होतं. त्याचवेळी आता प्रताप म्हणतो, पूर्णाई अगं तू जा झोपायला आता, नाहीतर तुझी तब्येत उगाच बिघडेल. मग आता पूर्णाजी म्हणतात, नाही रे बाळा, माझी तब्येत नाही बिघडणार, मला थोडा वेळ अजून जागं राहू देत, असं म्हणून त्या प्रतिमाकडे पाहतात आणि मग म्हणतात की उलट मला शांत झोप येणार आहे. त्यावेळी आता रविराज म्हणतो, हो ना, मला तर आनंदाने आज झोपच येणार नाही, असं म्हणून तोही हळूच प्रतिमाकडे पाहतो. तेव्हा Sayali आता प्रतिमाजवळच उभी असते. मग आता ती म्हणते, पूर्णाजी मी यांना रूममध्ये सोडून येते त्यांच्या, म्हणजे त्याही झोपतील, कारण थकल्यासारख्या दिसत आहेत ना म्हणून. त्यावेळी आता कल्पना म्हणते, पण Sayali अगं प्रतिमाला एकटीला झोप नाही येणार त्या रूममध्ये. Sayali म्हणते, ठीक आहे मी झोपते आज त्यांच्याबरोबर. तेव्हा Pratima आता तिच्याकडे पाहतच राहते. प्रियाला आता असं वाटतं की संधीचा फायदा करून घ्यावा आणि प्रतिमाबरोबर जवळीक साधावी. म्हणूनच ती आता लगेच प्रतिमाजवळ जाते आणि म्हणते की आईला मुलगी जवळ असली तर चांगली झोप येईल असं म्हणून ती प्रतिमाचा हात पकडून तिला म्हणते की चल आई रूममध्ये आपण जाऊ आणि आपण दोघीही झोपू. पण Pratima आता तिचा हातच हिसकावते आणि लगेच सायलीजवळ जाते आणि सायलीचा हात घट्ट पकडून ठेवते. तेव्हा ती स्पष्टपणे नकार देत असते. प्रियाला आता खूप वाईट वाटतं, त्यामुळे ती सगळ्यांकडे पाहते तर घरातील सर्वजण आता त्या दोघींकडे पाहतच राहतात की Pratima अजिबात कुणाला जवळ येऊ देत नाहीये. हा पूर्णाजी म्हणतात तन्वी तू राहू देत, अगं Sayali जाईल तिच्याजवळ झोपायला. हा ठीक आहे असं Sayali म्हणते तर त्या दोघीही तेथून जातात. मग आता अस्मिता म्हणते चल पूर्णाजी मी तुला रूममध्ये घेऊन जाते. मग आता पूर्णाजी देखील आनंदाने हो म्हणतात. दुसरीकडे आता साक्षी विचारत असते, अण्णा मला खरं खरं सांगा, तुम्ही खरंच प्रतिमाला मारून टाकलं होतं का? तर अण्णा आपला दारू पीत बसतो, तो काहीही बोलत नाही. मग आता ती खूप जोरात ओरडते की खरं सांगा अण्णा, अहो तुम्ही खरंच त्या प्रतिमाला तुमच्या हाताने मारून टाकलं होतं की उगीच प्रकरण अंगाशी येऊ नये म्हणून नेहमीसारखं अर्धमेलं करून सोडलं होतं, सांगा बरं अगोदर. मग आता अण्णा विचार करतो आणि म्हणतो अगं बाई खरंच मी त्या प्रतिमाला मारून टाकलं होतं. माझ्या ह्या हातांनी जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा मी तिथे गेलो होतो तर Pratima खरंच तिथे नव्हती आणि तन्वी त्याचबरोबर रविराज देखील तेथे नव्हते. आणि त्यानंतर मला डाऊट आला म्हणून मी तिथे बाजूला गेलो तर मला Pratima दिसली, ती मदतीचा हात मागत होती. मग मी तिला म्हणालो की तुझं वर जाणं आता निश्चित आहे. तेव्हा तेथे एक जळालेलं लाकूड होतं, मी स्वतः तिच्या अंगावर फेकलंय आणि मी तिला जाळून टाकलंय. ती जिवंत राहणं कधीही शक्य नाही. तर म्हणून महिपत तिला सांगत असतो की प्रतिमाचा कशाप्रकारे मी जाळून खून केला आहे. त्यावेळी आता साक्षी म्हणते परंतु अण्णा मग हे घरातील सर्वजण असं का म्हणतायत? ती बाई नक्की प्रतिमाच आहे ना? अहो एकतर सायलीचा गैरसमज होऊ शकतो, परंतु घरातील सर्वांचा गैरसमज होऊ शकतो का? कधीही शक्य नाही. कारण अन्नपूर्णा, प्रताप, कल्पना, अर्जुन, त्याचबरोबर तो अश्विन आहे, रविराज किल्लेदार आहे, हे सर्वजण म्हणतायत की ती Pratima आहे. मग आपण तरी काय समजायचं? वेळी अण्णा पुन्हा ड्रिंक्स करतो आणि म्हणतो काहीतरी झेल आहे, माझ्या लक्षातच येत नाहीये पण, असं म्हणून तो आता विचार करत असतो. इकडे आता घरातील सर्वजण झोपलेले असतात, परंतु कुणालाच झोप येत नसते. तर Sayali आता प्रतिमाजवळ झोपलेली असते. इकडे पूर्णाजी या खूपच खुश असतात आणि त्या मनातल्या मनात प्रतिमाबद्दलच विचार करत असतात आणि तिच्या त्या फोटोकडे पाहत असतात, कारण Pratima पुन्हा आल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर झळकत असतो. तेव्हा आता त्या जुन्या आठवणी काढत त्या आठवणीमध्येच रमून जातात.
दुसरीकडे रविराजला देखील झोप येत नसते, तो सारखी आपली कूस बदलत असतो आणि मग नंतर त्यालाही ते पूर्वीचे सर्व दिवस आठवत असतात. त्या तेव्हा तो देखील त्याच आठवणीमध्ये आता रमून जातो. इकडे आता पूर्णाजींना आठवतं की ज्या शेवटच्या रात्री Pratima मला भेटली होती तेव्हा मला खरंच खूप तिची काळजी वाटत होती. मी त्यांना सारखं म्हणत होते की सावकाश जा म्हणून. मग आता पूर्णाजींना देखील ॲक्सिडेंट झाला ते आठवत असतं, तर दुसरीकडे रविराजला सुद्धा ते प्रसंग आता आठवत असतात. तोही प्रचंड घाबरलेला असतो. इकडे प्रतिमाला देखील झोप येत नसते, ती आता उठून बसते. तेव्हा Sayali देखील उठते आणि विचारते, काय झालं Pratima आत्या, तुम्हाला झोप येत नाही आहे का? हे घर तुमच्यासाठी अजूनही नवीन आहे ना, म्हणून तुम्हाला असं होतंय. सवय लागली की सगळं काही होईल ठीक, असं म्हणून ती प्रतिमाकडे पाहते. मग आता प्रतिमाला ती म्हणते, इथे या मांडीवर मांडीवर डोकं ठेवा आणि झोपा. मग आता ती नाहीच म्हणते, तरीही Sayali आग्रहाने तिला म्हणते, Pratima आत्या तुम्ही जर मांडीवर डोकं ठेवून झोपलात तर खरंच खूप छान झोप येईल. तेव्हा Pratima आता सायलीचं ऐकते आणि तिच्या मांडीवर डोकं ठेवते. तेव्हा Sayali आता निंबोणीच्या झाडामागे हे गाणं गाते आणि प्रतिमाला थोपटत असते. अगदी लहान बाळासारखी ती प्रतिमाला झोपवत असते. Sayali प्रतिमासाठी खूप छान अशी अंगाई म्हणते, तेव्हा त्या अंगाईचा आवाज सर्वांच्या कानावर पडतो. तेव्हा पूर्णाजी लगेच उठतात. दुसरीकडे अर्जुन काम करत असतो, तोही लगेच सायलीकडे यायला निघतो. मग आता रविराज, घरातील सर्वच जण हे आता त्या रूममध्ये येतात आणि Sayali व प्रतिमाकडे पाहत असतात. आता प्रतिमाला देखील खूप आनंद झालेला असतो, कारण Sayali खूप प्रेमाने अगदी मायेने अंगाई गात असते आणि मग तिलाही नंतर गाढ झोप लागते. त्याचवेळी घरातील सर्वजण एकमेकांकडे पाहून हसत असतात. तेव्हा पूर्णाजी आणि रविराजच्या डोळ्यात मात्र आनंद अश्रू असतात. त्यानंतर काही वेळाने आता सर्वजण एकमेकांना इशारा करून तेथून जातात. रविराज आता दार बंद करून घेतो आणि त्या दोघींकडे पाहतच राहतो. काही वेळानंतर आता Sayali ही मनातल्या मनात विचार करते, मला नेहमी असं वाटायचं माझं कुटुंब कसं असेल, माझी आई कशी असेल, परंतु या सर्वांच्या रूपाने मला माझं एक छान असं कुटुंब मिळालंय. त्यानंतर ती अजूनच मनातल्या मनात विचार करू लागते, मला माहीत नाही का, परंतु Pratima आत्या आपल्या दोघींचं असं काहीतरी खास नातं आहे, म्हणूनच ते सारखं नातं तुमच्याजवळ मला घेऊन येते. कारण तुम्हाला जेव्हा मी फोटोमध्येही पाहते ना तेव्हा एक वेगळाच मला भास होतो, एक वेगळं दोघींचं अस्तित्व आहे असं वाटतं. असं म्हणून ती आता शांत अशा झोपलेल्या प्रतिमाकडे पाहत असते. मग नंतर म्हणते, मला तुमच्यामध्ये माझ्या आईचाच भास होतो. आता तिच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं, ती सारखी सारखी प्रतिमाकडे पाहत असते.
दुसरीकडे Priya ही रूममध्ये असते, तिला झोपच येत नसते. ती म्हणते सर्व काही अगदी सुरळीत सुरू असताना ही Pratima कुठून उगवली ना कळतच नाही. आता सगळे प्लॅन फेल व्हायला लागले आहेत. काही दिवसानंतर जर Sayali अशी सारखी प्रतिमाच्या जवळ जात राहिली तर घरातील सर्वांना वेळ लागणार नाही समजायला की प्रतिमाची आणि रविराज किल्लेदाराची खरी मुलगी ही सायलीच आहे म्हणून. मग मला त्या प्रतिमाच्या ऐवजी तेथे मंदिराच्या बाहेर भीक मागत बसावं लागेल असं म्हणून ती आता तो विचार करत असते. मग काही वेळानंतर तिच्या मनात येतं की या संधीचा तर मला फायदा करून घेतला पाहिजे, कारण आता Sayali प्रतिमाच्या तिथे गेली आहे झोपायला म्हटल्यावर आता अर्जुन एकटाच त्याच्या रूममध्ये असेल, मी तर फायदा करून घेणारच असं म्हणून ती आरशासमोर जाते आणि आपले ले केस लगेच मोकळे सोडते. त्यावेळी तू सगळ्यांना इम्प्रेस करत बस Sayali, मी तुझ्या नवऱ्याला इम्प्रेस करते असं म्हणून Priya आता अर्जुनच्या रूमकडे जायला निघते. इकडे अर्जुनला आता झोपच येत नसते, कारण Sayali त्याच्या शेजारी नसते. तो सारखी कूस बदलत असतो आणि Sayali जेथे त्याच्या शेजारी झोपते तिथे पाहतच राहतो. त्यावेळी अर्जुन आता स्वतःशीच बोलत असतो, हे काय मिसेस Sayali, तुम्ही मला एकट्याला सोडून त्या रूममध्ये झोपायला गेलात. अहो तुम्हाला माहिती आहे ना की तुम्ही बाजूला असण्याची आता मला सवय झाली आहे. त्यानंतर सायलीच्या आठवणीतच तो म्हणतो, तुमचंही बरोबर आहे, तुम्ही Pratima आत्याच्या रूममध्ये झोपायला जाणं महत्त्वाचं आहे, पण तुम्हाला एक सांगू का मिसेस Sayali, मी तुमच्याशिवाय माझ्या आयुष्यात काय या रूमचासुद्धा विचार करू शकत नाही, कारण तुमची मला एवढी सवय झाली आहे. I love you Missus Sayali असं म्हणून असं म्हणून तो पुन्हा स्वतःचं प्रेम सायलीवरचं व्यक्त करतो आणि मनातल्या मनात विचार करतो की खरंच मिसेस Sayali आत्ता इथे हव्या होत्या असं म्हणून तो आता ती झोपते त्या जागेकडे पाहत I love you असं म्हणतो. त्यानंतर तो म्हणतो, खरंच आज मला लाईफमध्ये पहिल्यांदा समजलं पार्टनरची आपल्याला किती गरज असते, पण सिनियरच्या बिचाऱ्याच्या बाबतीत तसं झालं नाही. बिचाऱ्याने एवढी वीस एकवीस वर्ष एकटी कशी काढली असतील Pratima आत्याशिवाय, कारण त्याच्या चेहऱ्याकडे पाहून मला आज जाणवतंय की पार्टनर असणं किती महत्त्वाचं असतं. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळंच काहीतरी सांगून जातोय. तेव्हा त्याला त्यानंतरचे प्रसंग आठवू लागतात की आत्ता मागेचा मी Pratima आत्याचा अंत्यसंस्कार केले तेव्हा Sayali अगदी खात्रीने मला सांगत होती की मला असं वाटतंय की ती Pratima आत्या नाहीच आहेत आणि त्या इथे आहेत, आपल्यामध्येच कुठेतरी आहेत, त्या इथे आसपासच कुठेतरी राहत आहेत असंही त्याला आठवत असतं. त्यानंतर आता तो ताडकन उठतो आणि म्हणतो, मला आता सिनियरला जाऊन विचारायला हवं, जी डेड बॉडी मागे सापडली होती ती खरंच Pratima आत्याची होती का, असं कसं होऊ शकतं, आणि तन्वीचा व Pratima आत्याचा डी एन ए त्या बॉडीचा डी एन ए कसा मॅच झाला मला कळतच नाही आहे. मला या विषयावर आता सिनियरबरोबर बोलायलाच हवं असं म्हणून अर्जुन आता त्या गोष्टीचा विचार करतो. त्यानंतर आता कोणीतरी दार ठोठावतं, त्याला वाटतं की सायलीच आली आहे.
तेव्हा तिलासुद्धा माझ्याशिवाय झोपच येत नसणार असं तो मनातल्या मनात म्हणतो आणि डायरेक्ट बेडवरून खाली उडी मारत दरवाजाजवळ जातो आणि अगदी आनंदाने दार उघडून समोर पाहतो तर तेथे आता Sayali नसून Priya असते. Priya ला समोर पाहून आता क्षणातच त्याचा चेहरा पडतो. तेव्हा तो विचारतो, तू इथे कशी? मग आता ती म्हणते, काही नाही, मला माहीत होतं अर्जुन, अरे तू झोपला नसेल कारण तुलाही माझी आठवण येत असेल ना. तेव्हा अर्जुन आता नाईलाजाने हो असं म्हणतो. मग आता Priya सारखीच त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, अर्जुन मात्र मागे मागे होत असतो. हा अर्जुन म्हणतो, तू इथे कशी आलीस? मग आता ती म्हणते, अरे मी तुला सांगितलं ना की मलाही तुझ्याशिवाय झोप येत नव्हती आणि तूही जागा असणार. आता अर्जुनचा पूर्णपणे मूड ऑफ झालेला असतो, कारण त्याला असं वाटत असतं की तेथे Sayali आली असेल किंवा सायलीला माझ्याशिवाय झोप येत नसेल. परंतु आता Sayali ऐवजी Priya आल्यामुळे त्याचाही मूड ऑफच झालेला असतो. ती आता सारखी त्याच्या अंगावरून हात फिरवत असते आणि म्हणत असते की अर्जुन, त्या दिवशी आपलं बोलणं अर्धवटच राहिलं ना. मग आता तो म्हणतो, हो अर्धवटच राहिलं असं म्हणून तो बाजूला होण्याचा सतत प्रयत्न करत असतो. प्र परंतु Priya सारखीच त्याला अशी जवळ ओढत असते. तेव्हा ती त्याच्या गळ्यात हात टाकते आणि म्हणते, अर्जुन खरंच अरे आपण दोघे एकत्र असलो ना खूप छान वाटतो ना. मग आता अर्जुन नाईलाजानेच हो असं म्हणतो. त्यावेळी आता तिच्या तावडीतून सुटायचं कसं हा प्रश्न त्याला पडतो, म्हणून तो आता पटकन तिचा हात सोडवतो आणि बेडवर उडी मारून ए सीचा रिमोट घेत होतो. म्हणतो हा रिमोट घेत होतो, काय झालं ना टेम्परेचर खूप वाढलं आहे ना म्हणून जरा हाय करतो ए सी. त्यावेळी तो लगेच ए सी हाय करतो. मग आता ती लगेच त्याच्या बेडवर बसते, पायावर पाय टाकते. ती म्हणते की अर्जुन आपण गप्पा मारूयात ना. त्यावेळी अर्जुन आता नाईलाजाने हो असं म्हणतो. तेव्हा त्याला अजिबात सा तिच्याबरोबर बोलण्याचा काहीही मूड नसतो, पण आता Priya सारखीच त्याच्याबरोबर बोलत असते. त्यावेळी अर्जुन आपला दुसरीकडे चेहरा करतो आणि तिला म्हणतो की बोल. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुन हा खुर्चीवर बसलेला असतो. Priya ही त्याच्या मांडीवर डोकं ठेवते आणि म्हणते की अर्जुन अरे मला माझ्या आईची खूप सेवा करायची आहे. अरे मी आज ना खूप इमोशनल झाले कारण एवढ्या वर्षानंतर माझी आई मला भेटली. तो म्हणतो थांब हा जरा असं म्हणून तो आता लगेच उठतो. त्यावेळी इकडे Sayali ही पाणी घेण्यासाठी किचनमध्ये आलेली असते. ती ती रूमकडे पाहते तर आता रूमची लाईट्स ऑन असल्यामुळे ती म्हणते बापरे यांना झोप येत नाही की काय, म्हणून ती जिन्यावरून आता रूमकडे येत असते. त्याचवेळी आता अर्जुन दार उघडून समोर पाहतो तर ते तो आता खूप घाबरतो, कारण आता आतमध्ये Priya असते आणि इकडून Sayali रूमकडे येत असते. आता त्याची पूर्णपणे कोंडी झालेली असते. तो आता सायलीकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.